पहिल्यांदा आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी सगळ्या सरांचं स्वागत करावं. वाजवायला लावल्या. जे काही झोपेत असतील ते थोडंसं जागृत होतात, अरे काय झालं की म्हणून उठायला लागतात. म्हणून टाळ्या वाजवण्याची एक एनर्जी तुमच्यामध्ये या ठिकाणी निर्माण होते. डॉक्टर एकाच वेळी एकाची नाडी जाणतो. डॉक्टर एकाच वेळी एकांची नाडी जाणतो, परंतु एकाच वेळी अनेकांची नाडी जाणणारे जाणकार हृदयस्पर्शी साहित्यिक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा आज जन्मदिवस. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील एक छोट्याशा वाटेगाव या गावी त्यांचा जन्म झाला. या जयंतीला आपण या कार्यक्रमास उपस्थित राहावं असं या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य बिरादार सर, जहागीरदार सर आणि खान सर हे मला वाढवणा पाठी येथे भेटले आणि त्यांनी सांगितलं, Rauf Shaikh, तुम्ही या शाळेचे विद्यार्थी आहात, तुम्ही काही करा, उद्या दोन महापुरुषांची जयंती आहे, एकाने गरिबीचे चटके पचवलेले आणि दुसऱ्याने अन्यायाच्या विरोधात वाचा फोडणारे लोकमान्य टिळक, या दोन महापुरुषांची जयंती आपण यावं अशी मला त्यांनी विनंती केली आणि त्या विनंतीप्रमाणे मी या कार्यक्रमास उपस्थित झालो. मित्रांनो, या कार्यक्रमाच्या मंचावर या ठिकाणी उपस्थित आताच ज्यांनी म्हणजे या ठिकाणून त्यांना झेंडावंदन करण्यासाठी काम असल्यामुळं गेलेले कनिष्ठ महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य वीरभद्रजी बिरादार सर, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय पठाण सर, रमेशजी केंद्रे सर, आमच्या गावचे म्हणजे वाढवणा खुर्दचे सरपंच सन्माननीय विकासजी मुसने, सन्माननीय बिरादार सर, सन्माननीय कांबळे उमाकांत सर, सन्माननीय माने सर, सन्माननीय पासमे सर, सन्माननीय प्राध्यापक आमचे मार्गदर्शक अतुलजी जाधव सर, सन्माननीय डांगे सर, अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ज्यांनी आत्ताच प्रास्ताविक केले ते आमचे सन्माननीय खान सर, माझे मित्र आणि या शाळेचे काय म्हणते लेक्चर प्राध्यापक Ravikiranji Kamble sir, Kumbhar sir, Munde sir, या वाढवणा नगरीचे चेअरमन आणि इथले कर्मचारी सन्माननीय सोमाशी सर, शिवणखेडचे माजी सरपंच सन्माननीय पंडित शिंदे सर, ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सूत्रसंचालन केले असे ते सन्माननीय खा जहागीरदार सर. आणि जाधव सरांनी आता सांगितलं की तुमच्या वाढवणा खुर्चे तीन कर्मचारी घेतलो होता मी, सन्माननीय तोडकर सर, सन्माननीय बंडे सर आणि सन्माननीय आवलकोंडे सर. आवलकोंडे सरांचं आपण टाळ्या वाजवून त्या ठिकाणी त्यांचं आज पहिला दिवस असल्यामुळं त्यांचं आपण स्वागत करावं. सर, अनेकांनी सांगितलं की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी केवळ दीड दिवस शाळेचा अनुभव घेतला आणि दीड दिवस शाळेचा अनुभव घेऊन देखील गरुड गरुडासारखी झेप त्यांनी दलित साहित्यात निर्माण केली. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या वाट्याला जे जीवन आलं, त्यांनी जे हाल अपेष्टा सहन केल्या, समाजात वागत असताना, गावात वागत असताना ज्या यातना त्यांना सहन कराव्या लागल्या, त्या यातना, त्या कष्ट आणि त्यांच्या म्हणजे गोरगरीब समाजावर जो अन्याय होत होता त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या डफाच्या माध्यमातून, पोवाडाच्या माध्यमातून, कथेच्या माध्यमातून, छटाच्या माध्यमातून, वेगवेगळ्याच्या माध्यमातून त्यांनी आपल्या या समाजाला जागृत करण्याचं काम साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी केलं. मित्रांनो, आताच या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित आहात. सर, मी माझा अनुभव सांगतो. हे दुस हे खालचे जे वर्ग आहेत, पहिले म्हणजे पाचवीला या ठिकाणी माझं ॲडमिशन झालं सर. हे खालचे दोन वर्ग या ठिकाणी फरशी नव्हती, ताटवी होते, पत्राचे वरी पत्र होते, खाली ताटवे होते आणि बसायला सुद्धा बेंचेस नव्हत्या, खाली फरशी नव्हती, माती होती. आम्ही बसलो की पूर्ण झाडून उठायचं या ठिकाणी. आज तुम्हाला सगळ्या सुविधा आहेत, घरामध्ये फॅन आहे, सगळ्या अत्यावश्यक सुविधा तुम्हाला पालकांनी पुरवलेल्या आहे. आपल्या पोटाला त्या ठिकाणी पीळ मारून तुमचे आई वडील तुमच्यासाठी काबाड कष्ट करत आहेत. हे वारंवार सांगायची गरज नाही. मी मुद्दाम यासाठी सांगतोय की फक्त दोन विद्यार्थी यासाठी या या ठिकाणी भाषणासाठी उठले. मी माझा अनुभव सांगतो.
असंच आता खान खान सरांनी या ठिकाणी काय सांगितलं की टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, म्हणजे त्या निमित्तानं तर काही विद्यार्थी त्या ठिकाणी उठून उभे राहतील. माझ्या काळात असं व्हायचं की माझ्या वर्गातले विद्यार्थी उगाच दप्तर वाजवायचे, जोरजोरात दप्तर वाजवायचे, असं उठल म्हणून ते. आम्हाला उल्हास यायचा, भाषण करायला कोणी उठतंय का म्हणलं की कोणी उठायचं नाही. विद्यार्थी काय करायचे, दप्तर वाजवायचे. दप्तर वाजवलं की आम्हाला उल्हास यायचा आणि उगाच येऊन दोन शब्द बोलायचे आणि पाय असे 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 व्हायचे, म्हणजे थरथर कापायचे. पण थरथर कापत असताना चौथी, पाचवी, सहावी, सातवी पर्यंत चालूच होता हा दिनक्रम. आम्हाला सवय लागली आणि या ठिकाणी आम्हाला पहिलं पारितोषिक मिळालं एक वही आणि एक पेन्सिल. वही आणि पेन्सिल. आम्हाला वाटलं भाषण केल्यानंतर वही आणि पेन्सिल आपल्याला घरी मिळत नव्हतं, परिस्थितीच तशी होती. ही चौथीला मी खरं सांगतो, हे परिस्थिती सांगतोय, मधल्या मार्गे धाकट्या वडवण्यावर मधल्या मार्गे पांदीनं चलत यायचं. जवळपास येळामावशा येजेपर्यंत हातात चप्पल आणि आपल्या पायाचे पूर्ण पॅन्ट सर्वरी, म्हणजे असा प्रवास आमचा. आम्हाला सायकल माहीत नव्हती बारावीपर्यंत, आम्हाला वाहन माहीत नव्हतं. मी मुद्दाम का सांगतो सर, भाष भाषण तर आपल्याला जयंतीचं करायचे, परंतु आज मी विद्यार्थ्यासाठी बोलणार आहे, तुमच्यासाठी बोलणार आहे. याच्यासाठी बोलतोय की एक दहा वर्षाचा पंधरा वर्षाचा जर काळ बघितला तर त्या ठिकाणी वाहन तर कसलंच नव्हतं. आज आमच्या धाकट्या काही विद्यार्थी विद्यार्थिनी मी बघत आहे सर, गाडी आली तरच या ठिकाणी शाळेला येणार, गाडी असं तसं बस स्टँडला नको आहे, घरापर्यंत गाडी पाहिजे माझ्या. ही शोकांतिका नाही मित्रांनो. अभ्यास करणारा विद्यार्थी आणि भाषण करणारा विद्यार्थी, मी मुद्दाम यासाठी सांगतो की तुम्ही यासाठी सांगतोय की आपण गरिबीतले विद्यार्थी आहेत, आपण ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत. लोकांनी काही दिवसापूर्वी यश महात्मा गांधी विद्यालय वाढवण्याचं म्हणजे अहमदपूरचं नाव लौकिक होतं, परंतु मला तळमळ अशी आहे सर, आपण विद्यार्थी घडवत आहात याचा अभिमान आहे. सगळ्या कर्मचाऱ्यांचे, माझे गुरुवरांचे मी माझा अभिमान आहे, मी विद्यार्थी म्हणून या ठिकाणी बोलत आहे. आपण विद्यार्थी तर घडवा सर, गुणवान करा, पण गुणवान विद्यार्थ्याबरोबर एक आदर्श विद्यार्थी, आपल्या आई वडिला वडिलाला साजेसे संस्कारक्षम विद्यार्थी घडवणं ही नितांत काळाची गरज आहे सर. एवढी आपल्याकडून या ठिकाणी विनंती करतोय, अपेक्षा व्यक्त करतोय, कारण काळ बदलत चाललाय, मोबाईलचा काळ आलाय. घरी जर एखाद्या पाहुण्याची एखादी सोयरीक जर असेल तर त्या सोयऱ्याला अर्धा तास तर कोणीच बोलत नाही, फक्त मोबाईलमध्ये जास्तीने चॅटिंग करत असतात.
सोयरा विचार तर झालं का मोबाईलमध्ये बघणं? म्हणजे परिस्थिती अशी निर्माण केली, माणसं खूप जवळ आले मोबाईलमुळं, आधुनिक तंत्रज्ञानामुळं आपण पार नाही त्या ठिकाणी आपण पोहोचलो, परंतु माणसं दुरावत गेली. आपण जग निर्माण केलं, जग जवळ केलो, अनेक यंत्रणा आपण अत्याधुनिक यंत्रणा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या, परंतु माणसं दुरावत चालली. तर यासाठी सुद्धा आपण संस्कारक्षम आदर्श विद्यार्थी घडवणं आणि चारित्र्यवान विद्यार्थी घडवणं ही नितांत काळाची गरज आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. अण्णाभाऊ साठे यांनी ज्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं त्यांना वाटलं की या शाळेमध्ये आपण पहिल्या दिवस गेले, दुसऱ्या दिवशी गेले, मास्तरांनी त्यांना छडीने मारलं. छडी मारत असताना त्यांनी जवळून मारलं नाही, हा मागासवर्गीयाचा माणूस आहे, हा दलिताचा माणूस आहे म्हणून त्यांनी छडी फेकून मारली. अण्णाभाऊ साठे यांना त्यांना राग आलं, त्या गोष्टीचा राग आला की बाबा मी मला एक मी एक म्हणजे गरीब कुटुंबातला एक सामान्य म्हणजे पीडित कुटुंबातला व्यक्ती असल्यामुळं मला या ठिकाणी सरांनी छडी फेकून मारली. आणि त्या दिवसापासून अण्णाभाऊ साठे यांनी शाळेला रामराम ठोकला. आणि त्यांना जे समाजात दिसत होतं, समाजात त्यांना जे वाटत होतं ते लिहिण्याचं काम त्यांनी आपल्या कथेच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. M A B Ed P H D करणाऱ्याला सुद्धा, सर मी मुद्दा म्हणतोय, M A B Ed P H D करणाऱ्याला सुद्धा लाजवेल अशा दर्जेदार साहित्याची निर्मिती साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी केली. मग लक्षात घ्या तुम्ही, दीड दिवस शाळेचा अनुभव घेऊन आज एका एका कादंबरीवर, एका एका साहित्यावर पीएचडी करण्यासाठी आज आपले शिक्षक त्या ठिकाणी धडपड करत आहेत. म्हणजे कसं साहित्य असेल त्याचं. म्हणून माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक मी विनंती करू इच्छितोय की आपण भाषणामध्ये असो, गायनामध्ये असो, क्रीडा क्षेत्रात असो, अभ्यासात असो, तुमच्या आवडीप्रमाणे काम करायला शिका. कारण काय असतं या ठिकाणी आता आपण मुलाखत द्यायला गेलं सर, बरेच विद्यार्थी असे असतात एम ए करतात, बी ए करतात, कुठं तर चांगल्या ठिकाणी इंटरव्ह्यूला गेले, त्यांनी मुलाखतसाठी गेले तर त्यांना व्यवस्थितपणे बोलता येत नाही. आपण अनेक ठिकाणी बोलतो, तुमचं शिक्षण काय झालं, एम ए आहे, पीएचडी आहे, परंतु त्यांना स्पष्टपणे त्या ठिकाणी मुद्दे मांडता येत नाहीत, स्पष्टपणे बोलता येत नाही आणि त्यांची न बोलण्याच्या कलेमुळं आता आपण अनेक जण या ठिकाणी बघितलेले आहेत, लेक्चरांना सुद्धा या ठिकाणी म्हणजे व्याख्यान करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने, आणि मी घडलो कशासाठी हे सुद्धा मी सांगू इच्छितोय. एक शिस्त होती या शाळेमध्ये. आदरणीय स्वर्गीय या महाविद्यालयाचे प्राचार्य व्यंकटराव जाधव सर होते, प्राध्यापक कांबळे सर या ठिकाणी होते.
एक आदर्श म्हणजे आम्ही ते सर दिसलं तर सर आज बी आम्हाला या ठिकाणी मुद्दाम सांगू इच्छितोय की पानटपरीवर जर आम्हाला बघा तुमच्या समोरून जायचं असलं, एखादी पानटपरी जर म्हणजे तुमच्या समोरून जर कुठे एखादी नको त्या ठिकाणी जाऊ सुद्धा वाटत नाही, म्हणजे तुमचा एवढा आदर सन्मान या ठिकाणी आमच्यामध्ये होता. आजची पिढी तंबाखू तुम्ही द्या सर, चुन्ना मी देते म्हणल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे हसण्याचा विषय नाहीये, हा मी मुद्दाम यासाठी सांगतोय की विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धेचं युग आहे. आम्ही बघत आहोत एका जागेसाठी दोन हजार विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी अर्ज येत आहेत. किती? दोन हजार विद्यार्थ्यांचे एका जागेसाठी. या स्पर्धेमध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल अभ्यासाशिवाय पर्याय नाही. कारण जर अभ्यास केलो, गुरुजनांनी आपल्याला जे सांगितलं त्या सांगितलेल्या संस्कारावर आपण जर चाललो तर भविष्यात आता आपण कुठंतरी टिकणार आहोत. तुमच्या आई वडिलाचं, तुमच्या गरिबीचं एक जाणीव ठेवा. आपल्या आई वडील काय करत आहेत, आपले आई वडील काबाड कष्ट करून रात्रंदिवस मेहनत करून माझा विद्यार्थी, माझी मुलगी चांगल्या पद्धतीने शिक्षण झालं पाहिजे आणि भविष्यात काहीतरी त्यांचं कल्याण झालं पाहिजे, माझी मुलगी चांगल्या ठिकाणी गेली पाहिजे, माझा मुलगा चांगल्या नोकरीवर गेला पाहिजे, त्याची खूप मोठी भावना असते. नववी दहावी तुमचं टर्निंग पॉइंट आहे, तुमच्या जीवनाला वळ वळण देण्याचं हे वर्ग आहेत. नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना सांगतो, अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना सांगतोय. मुद्दाम का सांगतोय की एक चूक जर झाली तर आयुष्यभर काय परिस्थिती होते. आता शेवटी आम्ही आम्हाला हे कळायचं नंतर कळालं सर, आम्हालाही वाटायचं आपण खूप हुशार व्हावं, परंतु नंतर हे काळ निघून गेलेला होता आणि आम्हाला त्या ठिकाणी काही करता आलं नाही. शेवटी गैरादी हा राजकारणात येतो, शेवटी काहीच पर्याय नसते, म्हणून मी राजकारणात आलो सर. इधर ना उधर बीच में आदर आमची अवस्था झाली, शेवटी काय करावं म्हणून आम्ही इकडे आलो. तुम्हाला जर भविष्यात काही चांगलं करायचं असेल करायचं असेल तर तुम्हाला वेळ गेलेली नाही. तुम्हाला आजपासून सांगतो मी, भविष्यात खूप मोठ्या स्पर्धा आहेत आणि या विज्ञान युगामध्ये टिकायचं असेल तर आपण सगळ्यांनी व्यवस्थितपणे अभ्यास करावा एवढी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतोय. कुठल्याही दुसरी एक शिकवण या ठिकाणी देतोय की कुठल्याही महापुरुषांनी त्या ठिकाणी समाजाचं कल्याण ज्या माणसांनी जोपासलेलं आहे, समाजाचं हित, सामाजिक समता, स्वातंत्र्य, बंधुता हे निर्माण करण्याचं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, संत अहिल्याबाई होळकर असतील, अनेक महापुरुषांनी, बसवेश्वर महाराज असतील, मौलाना आझाद असतील, ज्या ज्या महापुरुषांनी लोकांच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी काम केलेलं आहे, म्हणून त्यांनी कधी जातीयतेचं वातावरण त्यांनी निर्माण होऊ दिलं नाही. माझ्या सगळ्या या तर आज परिस्थिती सर वेगळी आहे. आज आम्ही राजकारणासाठी बघत आहोत कोण कुठल्या राजकारणाचं म्हणजे कोणत्या स्टेपला चाललंय. आवलकोंडे सर, बंडे सर, आपण बघत आहोत. आम्ही नववी दहावीला असताना सोमाशे सर, आम्ही या ठिकाणी एकमेकाचा डब्बा खायचो. आम्हाला वाटायचं नाही हे कुण्या जातीचं आहे. आम्ही एकमेकाचे डब्बे सगळ्यांनी मिळून बसून थोडं थोडं म्हणजे दहा जण बसलो गोल की सगळ्यांनी थोडं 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 घ्यायचं आणि सगळे मिळून खायचं. एक आपुलकी निर्माण होती, एक जिव्हाळा होता. आम्हाला वाटायचं नाही हे कुण्या जातीचं आहे, हा कुण्या पक्षाचा आहे किंवा कुण्या धर्माचा आहे. एक विचार जुळले. वर्गामध्ये चाळीस विद्यार्थी, चाळीस विद्यार्थ्यापैकी चार विद्यार्थ्याचे विचार जुळले की एका ठिकाणी मित्र म्हणून तयार व्हायचे. आज परिस्थिती खूप बदलत चालली आहे. आज बघत आहोत राजकीय लोक आपल्या स्वार्थासाठी, आपलं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्या ठिकाणी नको ते भाषण करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करीत आहेत. आणि हे तेढ निर्माण करणाऱ्या लोकांना सुद्धा आपण या ठिकाणी ठेचून काढणं ही काळाची गरज बनलेली आहे. कारण हा देश सुजलाम सुफलाम राष्ट्रीय एकात्मता या देशात जर नांदायची असेल, सगळे तुम्ही आम्ही मिळून आपल्या देशामध्ये जर एकीचं वातावरण, एक म्हणजे दिलाचं वातावरण या ठिकाणी निर्माण जर करायचं असेल तर सगळ्यांनी आपण एका ठिकाणी एका मनाने आपण काम करणं नितांत गरजेचं आहे. माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना मी विनंती करू इच्छितोय की जास्त न बोलता तुम्हाला एक विनंती करू इच्छितोय की प्रत्येकाने भाषण केलं पाहिजे. इंग्रजीत असो, मराठीत असो, हिंदीमध्ये असो, प्रत्येकाने भाषण केलं पाहिजे. त्याचं कारण सांगतो मी, कारण एक करेज या ठिकाणी निर्माण होतं. तुम्हाला भविष्यात जर तुम्हाला कुठं टिकायचं असेल, भविष्यात तुम्हाला चांगल्या पद्धतीने बोल, आता कितीही तुम्ही शिक्षण असेल, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के असतील तुमचे, नव्याण्णव टक्के घेतलात, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के घेतलात आणि तुम्हाला व्यवस्थित बोलता येत नसेल तर तुमच्या टक्केवारीचा काय अर्थ आहे त्या ठिकाणी? म्हणून एक उत्कृष्ट पद्धतीने सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बोलता आलं पाहिजे, ही सुद्धा आपला विनंती करतोय. भविष्यात सुद्धा या ठिकाणी आम्हाला बोलवलात, आमचा सन्मान केलात, त्याबद्दल मी माझ्या या शाळेंचे, मी माझी शाळा म्हणतोय, ज्या शाळेतून आपण पाचवी ते बारावीपर्यंत शिक्षण घेतलो ती माझी शाळा, आणि माझ्या शाळेत येऊन मला बोलायला कसं तरी धडपड धडपड होतं सर, काहीतरी चुकलं तर तरी पण आपण इथूनच गेलेलं आहे, मी आता सांगितल्याप्रमाणे. परंतु एक अभिमान पण वाटतं की आपल्या शाळेत आपण एवढी म्हणजे आपण ताकद निर्माण केली की माझ्या शाळेत येऊन मी बोलू शकतोय. तुम्हाला सुद्धा सगळ्यांना विनंती करू इच्छितोय की पूर्ण देशामध्ये, पूर्ण राज्यामध्ये या शाळेचे विद्यार्थी कला क्षेत्र असेल, भाषण क्षेत्र असेल, कोणतंही क्षेत्र असो, एक नंबरचं क्षेत्र असो, पाशमे सर आष्टामोडला चिवडा विकतात लोक. काय म्हणतात, लातूरला जाताना जिल्हा परिषदला लोक जर चालले तर आष्टामोडला थांबून चिवडा खातात. त्याचं वैशिष्ट्य सांगतो सर. सोनिया गांधी सुद्धा त्या ठिकाणी त्या आष्टामोडचा चिवडा खाली, मी असं ऐकतो. याचं कारण असं आहे की कुठलंही काम करा, एक नंबर जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला कुठं जायची गरज नाही. डॉक्टर जर चांगला असेल तर पिशवी घेऊन घरोघर फिरायची गरज नाही, पेशंट ऑटोमॅटिक त्या डॉक्टरकडे येतात, गुण आलं पाहिजे. आणि डॉक्टर चांगलं नसेल, कितीही मोठी डिग्री असेल तर त्याला पिशवी घेऊन फिरल्याशिवाय हे नाही सर. त्याच्यामुळे तुम्हाला एक कला म्हणजे कुठलंही क्षेत्र, मी मुद्दाम काय सांगतोय, तुम्ही काहीही तुम्ही करा परंतु त्याच्यामध्ये एक नंबर मिळवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही मध्यस्थी राहिलो तर तुम्ही कुठेही टिकणार नाही. आमचे विकासजी मुसने आहेत, पाच वर्षाचा कार्यकाळ मिळाला सर. राजकारणावर बोलणं उचित नाही, परंतु आमच्या गावात आम्हाला संधी दिली लोकांनी, वाटलं हे तरुण पोरं काहीतरी करतील. आणि खरंच सर अपेक्षेच्या पलीकडे आम्ही तिथं कामं करून दाखवलेत आणि लोकांचा दोनदा आम्हाला त्या ठिकाणी लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. मी जास्त काही न बोलता परत एकदा सगळ्यांना विनंती करतोय, तुम्हा सर्वांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. लोकमान्य टिळक या दोन्ही महापुरुषांनी लोकांच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी अहोरात्र परिश्रम घेतलेत, म्हणून त्यांचं नाव अजरामर आहे. आणि सत्कर्म करणारं सगळ्यात महत्त्वाचं एक सांगू इच्छितो की सत्कर्म, अनेक जण आज बघत आहोत आपण की आपली शाल द्यायचं, त्याला सांगायचं शाल घेऊन जा, मी येणार आहे, माझा सत्कार कर, असं कदाचित टिकत नाही. म्हणून चांगलं काम करणाऱ्या माणसाचा सत्कार केला जातो. सत्कर्म करा, तुम्ही चांगले काम करा, तुमचा सन्मान यथोचित शंभर टक्के होतो. थोडा उशीर लागेल परंतु तुमचा बंडे सर नक्कीच तुमचा सन्मान होतो. परंतु क्षणिक जर विचार करायचा असेल आपल्याला तर क्षणिक विचार हा टिकत नाही. स्वप्न मोठे ठेवा, त्या स्वप्नाप्रमाणे काम करा आणि जिद्द ठेवा, आई वडिलाचं स्वप्न पूर्ण करा, एवढी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. जास्त न बोलता मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी परत एकदा माझ्या सर्व गुरूंचे, मित्रांचे, सगळ्यांचेच मी मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि लांबच चाललेलं भाषण, कारण काय अनेक जण माना टाकत आहेत सर, कशाला जास्त वेळ घ्यायचं म्हणून ते थोडक्यात मी या ठिकाणी आटोपतो घेऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेख रऊफ. खरं म्हणजे हे यशवंत संकुल फक्त गुणपत्रक देत नाही किंवा वर्गात फक्त ज्ञानार्जन करत नाही, तर अशा प्रकारचं एक उभरतं राजकीय नेतृत्व सुद्धा तयार करू शकतं. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शेख रऊफ. आज गावाला एवढा मोठा विश्वास ठेवला, मुसने साहेब असतील, रऊफ सर असतील, शेख रऊफ.